Good morning guys. तर अशा प्रकारे आई बाबांच्या दिवसाची सुरुवात ही अशी होते. बाबा हसतायत. <laughs> आता वासराला दूध पाजलंय आणि वासराने सगळं दूध संपवून टाकू नये म्हणून बाबा त्याला घेऊन इथे थांबलेत. तुम्ही याला का पकडलंय दादा?
हो,
तुम्ही याला का पकडलंय?
गाय पेरवली ना,
गाय पिळायची म्हणून.
म्हणून सोडून नाही परत
मग त्याला सोडल्यावर काय करणार तो?
पिणार.
तो नाही, ती आहे, ती गर्ल आहे, गर्ल.
हा, ती आहे का?
ह्या तिन्ही गर्ल आहेत. हे बघा आईची माया. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. <laughs> आणि ही बघा आमची आई. हॅलो पाटलीनबाई, <laughs> काय म्हणताय, बरं आहे का?
हो मग
काय करते तू?
दूध काढते गायचं धारा.
दिवसाला किती लिटर दूध येतं ग?
चार लिटर.
चार लिटर. दोन टाइम का एक टाइम?
संध्याकाळी वासराला एक टाइमच काढते.
अच्छा, म्हणजे संध्याकाळी दूध आम्ही काढत नाही. संध्याकाळचं दूध हे बाळासाठी, वासरासाठी.
हो
आणि सकाळी चार लिटर दूध जातं, ते आपण डेअरीला घालतो ना?
हो.
आणि घरी किती ठेवतो?
घरी दोन, डेअरीला दोन.
अच्छा, मग त्याचे महिन्याला किती पैसे येतात दोन लिटरचे?
पैशाची काय गरज नाही आपल्याला, बचत गट.
बचत गट. अच्छा. आणि गाईचं दूध वाढण्यासाठी आपण तिला काय खायला घालतो?
पेंट चांदी.
हां. दादा,
हा,
आता इथून जर मुंबईत गेलात राहायला तर मुंबईत तुम्हाला करमणार नाही ना?
बर. पहिल्यासारखी थोडी आहे.
पहिलं काय होतं मुंबईत?
पहिले काय काम होतं, कामाला जायचं, घरी यायचं.
आपल्या प्रेक्षकांना सांगा तुम्ही कुठल्या कंपनीमध्ये होतात.
हिंदुस्थान
हिंदुस्थान लेवल होतं.
प्रश्न यांना विचारलाय, उत्तर तिकडनं येत आहे.
चाळीस वर्ष, चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष हिंदुस्तान लिव्हर कंपनीमध्ये
शेवडी शेवडी.
शेवटी पियर्स पियर्स सोप डिपार्टमेंटला,
शिवडीला. पी एस ऑफ काय?
Pears soap, Pears
Pears. अच्छा, पियर्स साबण जो आहे त्याच्या डिपार्टमेंटला हे काम करायचंय.
तर आम्हीच सोडून गेलो होतो पहिलं.
आणि तेव्हा आमच्या घरामध्ये इतके साबण असायचे की कपड्यांनाही साबण वापरले जायचे, बरोबर? पियर साबणाने दादा कपडे धुवायचे. <laughs> चांगली चंगळ चालू होती.
गेले दिवस.
गेले दिवस.
राहिल्या आठवणी.
राहिल्या आठवणी. आता मुंबईत आपली लोकं राहत नाहीत ना फार, जे आपली पूर्वीची लोकं होती साताऱ्याची, पश्चिम महाराष्ट्रातली,
नाही, आहेत आहेत नाही आहेत काय बदली झाली, गावी गेली.
बदली झाले. पण आता मुंबईचं वातावरण पण तुम्हाला सूट नाही करणार.
तो मला काय दोन दिवस यायचे ना, एक दिवस जा, एक दिवस या, दोन दिवस राहिले,
हम्म. हम्म. पण गावच्या वातावरणामध्ये कशी तुमची तब्येत चांगली राहते, जेवण जातं दोन घास जास्त.
परत फरक आहे.
काय म्हणालीस? पाटील. तू पाटील का म्हणतेस त्यांना?
हा
गावचे पाटील की आपल्याकडे म्हणून नागरे,
अच्छा, आपल्याकडे गावची पाटीलकी आहे म्हणून यांना गावात सगळे नागरे पाटील असं म्हणतात.
नागरे पाटील. हो.
काय नागरे पाटील? राम राम.
राम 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 राम.
वासरू पा कुठं आले वासरू.
राम राम. आई अशी ओरडत्या, जरा वासरू मागे आलं की आईची पॉवर चालू होते इकडे. माझे वडील बघा कसं गरीबासारखं बसलेत. <laughs> Woman power hashtag. का गे का ऊ? तर गाईचं दूध काढून झालंय. आई पातेल्यामध्ये पण दूध घेते. तू पातेल्यात का घेतेस ग दूध?
गाय लात मारीन ना.
अच्छा, म्हणजे बादलीला ती उडवून लावते का?
हम्म.
ओ अँग्री गर्ल. तर ही अशी कावेरी आहे ना, ही भयानक आहे, हिच्या जवळ कोणी येत नाही. आमच्या बाकीच्या गाया खूपच शांत होत्या किंवा शांत आहेत, पण ही जी कावेरी आहे सगळं ऐकतीये. एक नंबरची डॅम्बिस आहे. का ग चिमणे, हो ना? आता आई झालोय आपण, शांत बसावं की जरा. तर असं पातेल्यात दूध घ्यायचं, कारण तिचा पातेल्यापर्यंत तसा पाय जाणार नाही, पण गेला तरी आई पटकन हात मागे घेऊ शकते. त्याच्यामुळे असं हे पातेल्यात दूध घ्यायचं आणि बादलीत टाकायचं. थेंबे थेंबे तळे साचे. <laughs> दादांना हसायला येतंय. दादांना ना कुठल्याही गोष्टीचं कौतुक वाटतं आमच्या. बघा, आता माझी टर्न आहे. आमच्या घरात सगळ्यांना सगळी कामं येतात. आई बाबांनी लहानपणापासून शिकवलेत. गाईचं दूध काढणं असेल, शेण काढणं असेल, हो ना अक्का?
हो.
ते स्टूल का स्टूल.
आपण लॉकडाऊन मध्ये ऊस पण लावला होता ना.
हो, ऊस पण लावा लागला.
हम्म. आता दूध संपत आलंय, पण शेवटची धार मी काढते, कारण खूप दिवसांनी आले ना घरी. आणि कावेरी शांत उभी राहिली आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट. कावेरी किती शांत उभी आहे. काऊ काऊ, कावेरी शांत उभी आहे कारण तिचं बाळ तिचं दूध पित आहे. शेवटी थोडंसं दूध ठेवलं होतं बाळाला पिण्यासाठी. हिचं नाव अजून ठेवलं नाही आम्ही. हिचं नाव ठेवलं नाहीये. बघितलं कावेरीने लात मारली, किती आगाव आहे डांबीस. तर निखिल असं म्हणतोय की तिचं नाव रिमझिम ठेवायचं आणि प्रीतम म्हणतोय की मॅगी ठेवायचं. तुम्हाला कोणतं नाव आवडलं कमेंटमध्ये कळवा. आणि तुमच्याही लक्षात किंवा तुमच्याही डोक्यात काही नावं असतील तर ती नावं आम्हाला कमेंटमध्ये सुचवा. किती शांत उभी आहे आमची बाई ग. ही बघा किती शांत उभी आहे. अत्यंत शांत गाय आहे ही आमची. थोडंसं वय झालंय. कस्तुरी, ओ रे माझ्या बाबडी, ओ रे, कशी आहे बाबू तू, कशी आहेस तू? तू एवढी शांत, तुझी लेक कशी एवढी डॅम्बेस. बघा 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 कसं माया करते. ओ <laughs> तिला असं जवळ गेलं ना प्रेमाने, असं असा हात फिरवला ना की ते असं आपल्यालाही प्रेम देते. मुक्या प्राण्यांचं हेच असतं, त्यांना थोडं जीव लावलं की ते भरभरून प्रेम करतात आपल्यावरती. हो ना कस्तुरी? हिच्या आधी ना आमची अजून एक गाय होती, पांढऱ्या रंगाची होती. तिचं नाव जेनी ठेवलं होतं. जेनी नाव अशासाठी ठेवलं होतं कारण प्रदीप काकांसोबत मी एक नाटक करत होते. अशोक समेळांनी ते नाटक लिहिलं होतं आणि अशोक काकांनीच ते नाटक डिरेक्ट केलं होतं आणि नीती कुलकर्णी त्या नाटकाच्या निर्मात्या होत्या. त्या नाटकामध्ये प्रदीप पटवर्धन होते, सविता मालपेकर होत्या, विघ्नेश जोशी होता, अमृता होती. आणि त्या नाटकात माझं जे पात्र होतं ना, तर त्या पात्राचं नाव जेनी होतं, जी खूप अशी उधाण आहे, आयुष्य खूप आनंदात जगतीये, तिच्या मर्जीनं जगतीये. तर आमची ती गायसुद्धा तशीच होती.
तिला जे वाटेल ते करायची, मनसोक्त जगायची, हवं ते खायची, बिनधास्त राहायची. तर तिचा स्वभाव किंवा तिचं वागणं मला त्या पात्रासारखं वाटायचं, म्हणून तिचं नाव मी जेनी ठेवलं होतं. पण आता जेनी नाही आहे. ही कस्तुरी दिसते का? आणि ही कावेरी, आणि कावेरीचं हे छोटंसं वासरू, ज्याचं नाव अजून ठेवायचंय. सो तुम्हाला काही सुचलं तर कमेंटमध्ये नक्की कळवा.